आज शिकणार आहोत खूपच सुंदर 2 मिनिटात होणारी रांगोळी. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. चहाच्या चाळणीने कोणालाही येईल एवढी इझी रांगोळी आहे. मी रांगोळी भरून घेतली, बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्याला काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने गोल करायचं आहे. बघा, नाही आलं तर डबल वेळा करायचं आहे आपल्याला, मध्येही मारायचं आहे आणि अशा पद्धतीने असं फ्लावर्स काढायचं आहे. बघा, थोडं क्रॉसमध्ये करत जायचं आहे, थोडं याला डबल घेऊया. हे बघा किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, मधी थोडासे डॉट पाडून घ्यायचे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरतीही आपल्याला 2 आणि 1 डॉट पाडायचा आहे. डार्क नाही आला तर डबल वेळा मारा असं. आणि अशा पद्धतीची चाळण घ्या, म्हणजे इझिली एका मिनिटात तुम्हाला अंगणात काढता येईल अशी रांगोळी आहे. कारण अगदी कोणाला येत नसेल तर त्यांनी अशा पद्धतीने रांगोळी काढा. मी अगदी ज्यांना रांगोळी येत नसेल त्यांच्यासाठीच खास व्हिडिओ आणत असते. आणि बोटानेही आपण डिझाईन काढू शकतो. मी पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे, नक्कीच राहा माझ्या व्हिडिओमध्ये. याला नाही होणार आहे. किंवा तिने डिझाईनही तुम्ही काढू शकता. हे बघा, 3 इथून असं बोटाने सगळ्या बाजूने आपल्याला सारखं घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला डिझाईनही काढता येते एका बोटाने. नक्कीच ट्राय करा, नक्की येईल तुम्हालाही. खूपच इझी आहे, कारण मी सोप्यात सोप्या पद्धतीने व्हिडिओ आणत असते, म्हणून माझे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा. युजफुल व्हिडिओ असतात, बेसिक पद्धतीने मी सांगते आणि नक्कीच तुम्ही ट्राय करा, नक्की मला सपोर्ट करा. अशा पद्धतीने आपण मधीही गोल करू शकतोय. बघा, याला असं घेऊन आपल्याला गोल एका बोटानेही करू शकतो. 1 किंवा 2 मिनिटात अशी झटपट होणारी आपली रांगोळी आहे. इथं नाही आलं तर तुम्हाला डार्क करून घ्यायचं आहे, 2-3 वेळा असं हळूहळू व्यवस्थित मारून.
फक्त आपल्याला गोल असं फिरवून मध्ये असं करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, इथेही आपण करू शकतो गोल. अशा पद्धतीने बघा किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण मी नवीन नवीन खूप सारे घरगुती सामानाने मी आणणार आहे. बघा अशा पद्धतीने भरपूर मार्करने किंवा बर्ड्सने फुलं फ्लावर आपण काढू शकतो किंवा डब्बीने. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.